मंडळी, मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात. तर इथे मी दाखवलेत अतिशय सॉफ्ट आणि खायला अतिशय टेस्टी असे हे लाडू बनतात. वयस्कर लोक हे लाडू आहेत ते इझिली खाऊ शकतील. ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे, जेव्हा ज्यांना दात नाही तीही लोक इझिली खाऊ शकतात हे लाडू. आणि हे लाडू बनवताना हाताला अजिबात चटके बसत नाहीत. कधी कधी लाडूचे मिश्रण घट्ट झाले तर त्यासाठी काय करायचे त्याची एक ट्रिक मी पुढे सांगितलेली, तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आजची रेसिपी आहे ती मकर संक्रांती स्पेशल आहे. अतिशय मौसूद असे तिळाचे लाडू करणार आहे. आणि हे लाडू करताना काय होतं, हाताला चटके बसतात आणि हे लाडूचे मिश्रण आहे ते थंड झालं की मग त्याचे लाडू बनवता येत नाहीत किंवा मिश्रण आहे ते घट्ट बनतं. तर त्यासाठी आपण पुढे एक ट्रिक बघणार आहे. तर रेसिपी आहे ती संपूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना शक्यतो वाटी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी इथं तीळ घेतलेले आहेत पांढरे, हे पॉलिशचे तीळ घेतलेले, तुम्हाला अनपॉलिशचे तीळ भेटले तर तेही घेऊ शकता. एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आणि वेलची पावडर घेतलेली. चला तर आता एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये स्लो गॅसवरती आपण हे शेंगदाणा आहे तो भाजून घेणार आहे. शेंगदाणा घेताना मी शेंगदाणा आहे तो साफ करून घेतलेला आहे आणि स्लो गॅसवरती एक पाच ते सात मिनिटं हा शेंगदाणा आहे तो भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती स्लोवरतीच ठेवायची, अजिबात कमी जास्त करायची नाहीये. आता इथं बघू शकता शेंगदाणा आपला भाजत आलेला आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हा शेंगदाणा आहे तो काढून घेऊया, म्हणजे थोडासा थंड होईल आपल्याला बारीक करण्यासाठी. आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण पॅन थोडासा साफ करून घेऊ आणि त्यामध्ये जे पांढरे तीळ घेतलेले आहेत हे तीळ घेताना आपण मी साफ करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण हे भाजून घेऊया. तीळ आहेत ते पटकन भाजले जातात, त्यामुळे सतत हलवत स्लो गॅसवरती हे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा कलर आहे तो थोडा थोडा जसं भाजत जातात तसा बदली होत जातो आणि तीळ आहेत ते थोडेसे फुगले जातात आणि त्याचा तडतड असा आवाज येतो, म्हणजे समजायचं की आपले तीळ आहेत ते व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता इथं बघू शकता थोडासा कलर आहे तो बदली झालेला आहे. मधून काय करायचं, तीळ भाजत आल्यानंतर थोडंसं चेक करून बघायचं, दोन चार तीळ तोंडामध्ये टाकून की व्यवस्थित म्हणजे भाजलेले आहेत की नाही, लगेच समजतं आपल्याला. त्यानंतर आता इथं बघू शकता तीळ आपले चांगले भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे तीळ आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते. आता तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपला शेंगदाणा आहे तो थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून असा जाडसर भरड काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पॅन ठेवलेला आहे त्यावरती दीड चम्मच आहे ते तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप थोडंसं पागळले की त्यावरती आपण जो गूळ घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. इथे मी साधा गूळ घेतलेला आहे, इथं तुम्ही ऑर्गॅनिक गूळही वापरू शकता किंवा मग चिक्कीचा गूळही वापरला तरीही चालू शकतं.
परंतु शक्यतो जास्त करून ऑर्गॅनिक गूळ भेटला तर त्याचा वापर तुम्ही करा. आता हा गूळ थोडासा गरम झाला की त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच पाणी घातलेले, म्हणजे गूळ आहे तो व्यवस्थित पागळला जाईल. आता इथे बघू शकता गुळा गूळ आहे तो व्यवस्थित पागळलेला आहे. आता आपण असं स्लो गॅसवरती एक दोन तीन मिनटं गूळ आहे तो वितळवून घेऊया. आता याला एकच उकळी आलेली आहे. त्यानंतर त्यानंतर पाक आहे तो थोडासा हलवून घ्यायचा. इथं बघू शकता आता परफेक्ट पाक झालेला आहे. आपल्याला पाक असा करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, बस एवढंच. एक चार ते पाच मिनटं गूळ आहे तो गरम करून घ्यायचा आहे. आता आपला परफेक्ट गूळ वितळलेला आहे. आता यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला होता तो घालायचा आणि याच्याच बरोबर तिळही घालून घ्यायचे आहेत. इथं आपण फक्त आहे तो गूळ वितळवून घेतलेला आहे, गॅस बंद केलेला आहे, परंतु खाली गरम पॅन असल्यामुळे त्याचे बुडबुडे आहेत ते निघत आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. एक दोन मिनिटात हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचे पटकन आणि त्यानंतर एका परातीमध्ये काढून घ्यायचे. आता परातीमध्ये काढताना तुम्ही एकदम ओतलं तरीही चालू शकतं किंवा मग चम्मचच्या साहाय्याने छोटे छोटे असे लाडूच्या आकारामध्ये चम्मचनी भाग करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला वळायला इझी जातं. हे आहे ना ते पटकन मिश्रण आहे ते सुकं होतं किंवा ड्राय बनतं, त्यामुळे जेवढं लवकर होईल तर तेवढं पटापट आहे ते लाडू वळायला घ्यायचे. आता इथं बघू शकता मी साईडला असे थोडे थोडे भाग त्याचे काढून घेतलेले आहेत आणि तुपाचा हात लावून हे लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत. आता इथं काही वेळेस पाण्या जास्त हाताला चटके बसले तर बर्फाच्या ह्या ह्याच्यावरती म्हणजे बर्फ थोडासा घेऊन त्यावरती हात ठेवून पटकन त्याचे लाडू वळायला घेतले तरी चालू शकतं. पण ते पाण्याचा हात लागल्यामुळं काय होतं, जास्त दिवस आपल्याला लाडू ठेवायचे असतील तर मग ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पाण्याचा हात न लावता तुम्ही तुपाचा हात लावून हे लाडू वळून घ्यायचे. आता इथे बघू शकता खूप गरम आहे म्हणजे वळता येत नाहीत लाडू, तरीसुद्धा जर लाडू पटकन नाही वळून घेतले तर मग हे कोरडं होत जातं मिश्रण. तर आपण पुढे बघूया जेव्हा मिश्रण आपलं कोरडं होतं तर तेव्हा कोणती ट्रिक वापरायची आणि कसं करायचं, म्हणजे अतिशय सॉफ्ट असे लाडू तयार होतात आणि आपलं मिश्रण थंड झालं तरीही आपल्याला ते लाडू आहेत ते वळता येतात. आता इथं बघू शकता थोडे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि बाकीचं मिश्रण आहे ते ड्राय झालेले. आता ते सगळं मिश्रण आहे ते मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकलं, अर्धा चम्मच तूप घातलं आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे सगळं परातीत काढून घेतले आणि हे मिश्रण आहे ते एकदम थंड झालेलं आहे, अजिबात गरम नाहीये. इझिली याचे लाडू आहे ते वळून येत आहेत, इथं बघू शकता. आणि मस्त असे गोल मटोल लाडू तयार होतात. ह्या बघा आधीचा लाडू आहे आणि हा नंतरचा लाडू आहे. याच्यामध्ये फक्त थोडासा ड्राय लाडू होतो आणि नंतर केला की एकदम तुपट असा बा बारीक मिश्रचा लाडू आहे तो आपला तयार होतो. अशा पद्धतीने बाकीचे लाडू आहेत ते आपण वळून घेऊया. अतिशय चविष्ट आणि असे सॉफ्ट लाडू तयार होतात. हे लाडू आहेत ते कुणीही खाऊ शकतात. तुम्ही एरवी थंडीमध्ये मुलांसाठी असे लाडू बनवून ठेवू शकता, कारण आपल्या शरीरासाठी थंडीमध्ये जे पांढरे तीळ आणि गूळ घातलेला आहे तो अतिशय पौष्टिक असा असतो. तर असे लाडू बनवून ठेवले कधीही मुलं चॉकलेटच्या ऐवजी असे लाडू खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे लाडू आहेत ते वळून घेऊया. आणखीन एक गोष्ट अशी की आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं मिश्रण आहे ते तुम्ही एक तास जरी ठेवलं आणि त्याचे लाडू वळले तरीही ते तसंच्या तसंच राहतं, त्याचे लाडू तुम्हाला वळता येतील, सुकत नाही लवकर. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, अतिशय सॉफ्ट असे लाडू तयार होतात आणि खायला खूपच टेस्टी लागतात. चला तर आता आपले लाडू तयार झालेले आहेत आणि आता आपण सर्व करून घेऊया. अतिशय चविष्ट आणि टेस्टी असे लाडू तयार होतात आणि ब-, दिसायला पण अप्रतिम असे दिसत आहेत, गोलमटोल. हे लाडू आहेत ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये खूप दिवसांसाठी स्टोअर करूनही ठेवू शकता. हे लाडू तिळाचे आहेत ते लवकर खराब होत नाहीत, फक्त याला पाण्याचा हात लावायचा नाहीये, म्हणजे हे लाडू आहेत ते खराब होत नाहीत. अशा पद्धतीने आपले लाडू आहेत ते तयार झालेले अप्रतिम असे दिसत आहेत आणि खायलाही खूप टेस्टी झालेले आहेत. मग तुम्ही पण या मकर संक्रांतीला अशा पद्धतीचे तिळाचे लाडू नक्की करून बघा, नक्कीच सर्वांना आवडतील आणि खायला अतिशय सॉफ्ट असल्यामुळे इझिली घरातील कोणतीही व्यक्ती खाऊ शकते. चला तर मग रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे अशाच काही नवीन रेसिपी पाहायला भेटतील. Sangita's Homey Kitchen आपण सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.